विज्ञान विश्वधर्म मंडळातर्फे सर्व बाळगोपाळांचं आजच्या भागात हार्दिक स्वागत. बाळांनो, आजच्या भागात की नाही आपण स्त्रियांचा सन्मान कसा करायचा ह्याच्याविषयीची थोडीशी माहिती पाहणार आहोत बरं का. मुलांनो, प्रसंग असा आहे की प्रभू श्री रामचंद्र वनवासात आहेत, वनामध्ये आहेत आणि त्यांना वनातून परत घरी घेऊन जाण्यासाठी म्हणजेच अयोध्येत घेऊन जाण्यासाठी त्यांचा लाडका भाऊ जो भरत तो आलेला आहे. आणि भरताने रामांना विनंती केली की दादा, तुम्ही आता आपल्या अयोध्येत परत चला. पण रामचंद्र म्हणतात की नाही, मी आता वनवासाला निघालो आहे की नाही, म्हणून मी आता काही परत येणार नाही. त्यावर भरत प्रेमाने प्रभू श्रीरामचंद्रांच्या पादुका मागून घेतात आणि त्या पादुका राजसिंहासनावर ठेवून रामांच्या नावे राज्यकारभार करतात. त्या पादुका देताना प्रभू श्री रामचंद्र भरताला खूप सुंदर उपदेश करतात बरं का मुलांनो. आणि हा जो उपदेश आहे ना, हा उपदेश जरी त्यांनी भरताला केला असला तरी आपल्यासारख्या सगळ्यांना तो लागू आहे. तर आता त्या उपदेशातील एक छोटासा श्लोक आपण पाहू बरं का. कच्चित् स्त्रियः सान्त्वयसे कच्चित्तास्ते सुरक्षिताः कच्चिन्न श्रद्दधास्यासां कच्चिद् गुह्यन्न भाषसे. मुलांनो, आता आपण याचा अर्थ पाहू बरं का. प्रभू श्री रामचंद्र भरताला म्हणतात, तुम्ही आपल्या स्त्रियांना संतुष्ट ठेवता की नाही? तुम्ही त्या स्त्रियांचं योग्य ते रक्षण करता की नाही? तुम्ही आपल्या स्त्रियांना योग्य तो मान देता की नाही? बघा हा मुलांनो, हे तीन प्रश्न जे आहेत ना, हे किती महत्त्वाचे आहेत. आजच्या घडीला आपण जे काही टीव्हीवर बघतो, तुम्ही मुलं तर सतत टीव्ही बघतच असता, रील्स बघत असता, मोबाईल हे हातातलं खेळणंच झालेलं आहे तुमच्या मुलांच्या, बरोबर की नाही? ते बघता बघता कितीतरी चुकीचे प्रसंग, कितीतरी चुकीचे व्हिडिओ आपल्याला दिसतात, ज्या स्त्रियांवर अत्याचार होतात. ते व्हिडिओ अजिबात पाहायचे नाहीत बरं का मुलांनो. तर आपल्या स्त्रियांची जबाबदारी ही आपल्यावर आहे. आता आपण तर सर्व मुलं आहोत, छोटी छोटी शाळेतली आहोत, बरोबर आहे की? काही कॉलेजमधली असतील. मग आपल्या घरात असणारी पहिली स्त्री कोणची बरं, सांगा बघू मला. बरोबर, पहिली स्त्री म्हणजे आपली आई. ही आपल्या घरातली कर्तबगार स्त्री असते. भले काही मुलांच्या आया नोकरी करत असतील, घर आणि नोकरी सांभाळणं किती कठीण आहे हे फक्त आईच जाणू शकते, बरोबर की नाही? काही मुलांच्या आया घराची जबाबदारी सांभाळतात फक्त, त्यांचंसुद्धा कर्तृत्व खूप मोठं आहे बरं का. खरं म्हणजे घराची जबाबदारी सांभाळणारी आई हा थँकलेस जॉब असतो मुलांनो.
त्या आईचं कोणी कौतुक करत नाही, ती काय नुसती घरातच असते. पण तसं नाही, घर सांभाळणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आणि तितकंच कठीण काम असतं बरं का मुलांनो. म्हणून तुम्ही तुमच्या आईचा कायम सन्मान केला पाहिजे. आपण आपल्या आईला कधीही दुखवायचं नाही. आई म्हणजे आ आणि ई असे दोन शब्द आहेत त्याच्यात, बरोबर की नाही? आदरणीय आणि ईश्वर असं म्हणतात आपण आईला. म्हणून आपण आईला कधी दुखवायचं नाही. त्यांनी जरी कधीही काहीही रागवली, जरी धपाटे मारले दोन, तरी ते मुलांना आपल्या कल्याणासाठीच असतात. तर आपल्याला माहिती आहे आपल्याकडे खूप मोठी आई आणि मुलांच्या ह्या प्रेमाची खूप मोठी परंपरा आहे. तुम्हाला माहिती आहे की नाही, जिजाऊ मातेने छत्रपती शिवाजी महाराजांना किती सुंदर शिक्षण दिलं. रामायण महाभारतातील गोष्टी त्यांना सांगितल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांच्या आईवर नितांत श्रद्धा होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यातल्या म्हणजे आपल्या स्वराज्यातल्या प्रत्येक स्त्रीचा सन्मान केलेला आहे. तुम्हाला हिरकणीची गोष्ट माहिती आहे का मुलांनो? गडाचे दरवाजे बंद झाले आणि हिरकणीचं बाळ खाली रडत होतं गावामध्ये. पण ती हिरकणी एक मोठा असा कडा जो प्रचंड उभा होता ती उतरून हळूहळू हळू गावात पोचली आपल्या मुलाजवळ. दुसऱ्या दिवशी जेव्हा शिवाजीराजांना कळलं की एवढी मोठी पराक्रमी बाई की जी एवढा मोठा उंच असा कातळकडा उतरून गावात गेली आपल्या बाळाजवळ, बरोबर आहे की नाही? आई असल्यावर तिला मुलाची आठवण येणारच. तशी तुमच्या आईला ही तुमची आठवण येते की नाही? तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या हिरकणीचा खूप मोठा सन्मान केला. त्यानंतर दुसरी गोष्ट आपण बघू शकतो की झाशीची राणी लक्ष्मीबाई, तिनेसुद्धा आपल्या मुलाला पाठीशी बांधलं आणि इंग्रजांविरुद्ध लढा दिला आणि जिंकल्या त्या इंग्रजांविरुद्ध. तर अशी आई आणि मुलाच्या कथा अनेक आहेत आपल्याकडे. रामदास स्वामी आणि राणूबाई त्यांची जी माता, अनेक वर्षानंतर जेव्हा रामदास स्वामी परत आले तेव्हा त्यांच्या मातेला त्यांनी दिव्य दृष्टी प्रदान केली, कारण त्यांच्या मातेचे डोळे दृष्टी गेली होती. गोंदवलेकर महाराज यांनासुद्धा आईवर अतिशय प्रेम होतं. ते आपल्या आईला काशी यात्रेला घेऊन गेले होते आणि आईला सांगितलं होतं की तुला दान द्यायचं आहे ना गोरगरिबांना, खुशाल दान दे. त्यांनी एका आसनावर आईला बसवलं आणि आई आसनाकडनं पैसे गोरगरिबांना दान देत होती. अनेक गोरगरिबांना दान देऊन झालं, परंतु आसनाखालचे पैसे संपले नाहीत. गोंदवलेकर महाजन साक्षात रामाचा वरदहस्त होता. त्यानंतर प्रभू श्री रामचंद्र, आपल्याला माहिती आहे प्रभू श्री रामचंद्रांनी कैकेयीची आज्ञा मानलेली आहे वनवासात जाण्याची. कैकेयींनी सांगितले होते, कैकेयीच्या अंगावर ओरडले नाहीत, त्यांनी कैकेयीचा दुस्वास केला नाही, जरी त्यांचा निर्णय चुकीचा होता तरीसुद्धा प्रभू श्री रामचंद्रांनी आपल्या आईचा सन्मान केलेला आहे. नंतर अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो बरं का मुलांनो, रावण आणि कैकसी. कैकसी ही रावणाची आई होती बरं का. जरी रावण हा अनेक दुर्गुणांनी युक्त होता, तरीसुद्धा रावणात जे काही 2-3 चांगले गुण होते त्यातलं एक मातृप्रेम. आईवर रावणाचं अतिशय प्रेम होतं. रावणाची आई काय करायची? शंकराची भक्ती करायची, उपासना करायची, मातीचं शिवलिंग तयार करायची. तर रावण म्हणाला की माते, आई ग, तू मातीचं शिवलिंग रोज का तयार करतेस? तुला हवंय ना तर मी साक्षात भगवान शिवशंकरांना इथे आणतो. म्हणून हा रावण आहे तो कैलासात गेला आणि त्याने भगवान शिवशंकरांची प्रार्थना केली आणि आपल्या हाताने अख्खा कैलास पर्वतच उपटून आणण्याचा त्याने प्रयत्न केला. आपल्याला माहिती आहे का ते स्तोत्र? शिवतांडव स्तोत्र. जटाटवी गलज्वल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांभुजंग तुंगमालिकाम. असं फार मोठं स्तोत्र आहे ते, फार सुंदर आहे. तर इतकं प्रेम रावणाचं होतं आईवर की त्याने साक्षात कैलास उचलून आणण्याचा प्रयत्न केला. आणि पुढचं तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे साने गुरुजींची श्यामची आई. आपण पाहिलाय ना तो पिक्चर? नसेल पाहिला तर जरूर पहा. इतर कुठले तरी फालतू पिक्चर पाहण्यापेक्षा OTTवर आणि नेटफ्लिक्सवर श्यामची आई प्रत्येक मुलाने पाहणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर पिक्चर आहे. त्यात आई आणि मुलाचं नातं अतिशय सुंदर पद्धतीने रंगवलेलं आहे आणि त्यात पिक्चरमधले खूप गुण घेण्यासारखे आहेत श्यामकडनं आणि त्याच्या आईकडनं. तर मुद्दा काय आहे मुलांनो सांगायचा? मुद्दा असा की तुम्ही आपल्या आईचा सन्मान केला पाहिजे, कारण आपल्यासाठी पहिली स्त्री म्हणजे आपली आई असते. अजून दुसरी काही स्त्री आपल्या घरात असतात, मावश्या असतात, काकू असतात, आत्या असते, वहिनी असते, आजी असते, त्यांचाही सन्मान केलाच पाहिजे. आणि आपली बहीण आपल्यापेक्षा वयाने मोठी असू दे, आपल्यापेक्षा वयाने छोटी असू दे, बहीण ही आपली दुसरी आई असते, हे लक्षात ठेवा मुलांनो. त्याच्यामुळे बहिणीला कधीही अंतर द्यायचं नाही. बहीण ही भावावर आणि बहिणीचं भावावर, भावाचं बहिणीवर खूप चांगलं प्रेम असणं आजच्या घडीला अत्यंत आवश्यक आहे. मुलांना तुम्हाला ती गोष्ट माहिती आहे ना? भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसे बंधू शोभे नारायण. हे गाणं जर माहीत नसेल तर जरूर यूट्यूबवर ऐका बरं का, खूप सुंदर गाणं आहे. त्याच्यात भाऊ आणि बहीण यांच्या नात्याचा गोडवा गायलेला आहे बरं का. एकदा काय होतं, भगवान श्रीकृष्णांच्या करंगळीला जखम होते, त्या करंगळीतनं रक्त यावं लागतं, रक्त येऊ लागतं आणि भगवान श्रीकृष्णांना त्या करंगळीला बँडेज बांधायचं असतं. तर आतासारखं तर काही बँडेज त्यावेळेला उपलब्ध नव्हतं, म्हणून चिंधीच्या शोधामध्ये भगवंत असतात. तेव्हा तिथे नारद मुनी येतात. मुलांनो नारद मुनी म्हणतात कृष्णाला, काय झालं तुम्हाला? कृष्ण म्हणतात की माझ्या हाताला लागलं आहे, रक्ताची धार लागली, जा जरा चिंधी घेऊन ये बघू.
म्हणून नारद मुनी खूप ठिकाणी फिरतात. शेवटी ते द्रौपदीच्या घरी येतात आणि द्रौपदीला म्हणतात की अगं द्रौपदी, तुझा जो भाऊ आहे ना कृष्ण, त्या तुझ्या भावाच्या बोटाला लागलंय, कापलंय, त्यातून रक्ताची धार वाहते, तर चिंधी देशील का गं जरा, आहे का तुझ्याकडे चिंधी? तर द्रौपदीने सुंदर शालू नेसलेला असतो, पितांबर नेसलेलं असतं. टारकन ती पितांबराची आणि तो शालू फाडते, त्याचा एक तुकडा फाडते, त्याची चिंधी तयार करते आणि नारद मुनींना सांगते, नारद मुनी तुम्ही जा आणि ही चिंधी माझ्या भावाच्या बोटाला बांधा, म्हणजेच माझ्या कृष्णाच्या बोटाला बांधा. असा विचार नाही करत द्रौपदी, एवढा माझा महत्त्वाचा, एवढा महाग घेतलेला शालू आहे, एवढं महाग असलेलं पितांबर आहे, ते मी फाडून कसं काय देऊ भावाला, मग ते पितांबर आणि तो शालू मी पुन्हा कसा नेसणार वगैरे, असा विचार नाही करत. कारण तिचं भावावर निरतिशय प्रेम असतं. असं प्रेम मुलांनो आपलं आपल्या भावाबद्दल, आपल्या बहिणीबद्दल, आपल्या आईबद्दल असलं पाहिजे. आणि असं प्रेम भरताने सर्व भावंडांवर करावं. भरताने आपल्या राज्यातील सर्व स्त्रिया या भगिनी समान मानाव्यात, मातेसमान मानाव्यात आणि अयोध्येमधील कुठल्याही स्त्रीवर अन्याय होऊ नये ही प्रभू श्री रामचंद्रांची धारणा आणि इच्छा होती. आणि तसाच उपदेश प्रभू श्री रामचंद्रांनी भरताला केलेला आहे बरं का. तर आपण आजच्या भागात इथे थांबूया. पुन्हा लवकरच पुढील भागात भेटू. धन्यवाद.